नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट होणारे आणि चवीला अप्रतिम लागणारे असे टॉमेटो ऑमलेट बनवणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. या ऑमलेटमध्ये घालायला मी छान मस्त रसरशीत असे दोन टॉमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा चमचा ओवा लागेल, अर्धा चमचा हिंग लागेल, एक चमचा लाल तिखट लागणार आहे, अर्धा चमचा हळद लागेल. आणि इथे मी दीड वाटी भरून चणापीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पाव वाटी ही तांदळाची पिठी घालत आहे. तांदळाच्या पिठीने आपल्याला छान कुरकुरीत आणि क्रिस्पी असे हे टोमॅटो ऑमलेट होईल. त्याच्यामध्ये आता हा ओवा घालूया, हळद घालूयात, लाल तिखट घालायचं आहे, हिंग घालूयात, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मग या भाज्या म्हणजे टोमॅटो आणि कांदा आपण त्याच्यामध्ये घालूयात. हे सगळं ना छान मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला खरं आलं, मिरची आणि लसणी लसणीची पेस्ट घालायची आहे. तर मी नेहमी जशी पेस्ट करून ठेवते तशीच आत्ता मी ताजी पेस्ट करून घेतलेली आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी पेस्ट शिल्लक होती तर त्याच्यामध्ये मी हे पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आपण याच्यामध्ये थोडं थोडं घालूया. साधारण एक चमचा ही पेस्ट आहे. तर हे पाणी आता याच्यामध्ये ॲड करून आपण हे छान मिक्स करून घेऊयात. हे बॅटर बनवायला साधारण मला हे वाटणवालं जे पाणी होतं ते एक फुलपात्र लागलं आहे आणि शिवाय त्याच्या भरीला मी अजून एक फुलपात्र म्हणजे दोन फुलपात्र पाणी लागलेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये कोथिंबीर चिरून घातलेली आहे. हे मी आता वाटणाचं पाणी घातलं त्याच्याऐवजी तुम्हाला याच्यात जे वाटण घालायचं आहे ते एक चमचा तुम्ही वाटण घालायचं आहे. आता कोथिंबीर घातलेली आहे, सगळं छान मिक्स करून घेऊया आणि दहा मिनटं मी हे रेस्टिंगला ठेवत आहे. मग त्यानंतर आपण टोमॅटो ऑमलेट घालायला सुरुवात करूयात. दहा मिनटं होऊन गेलेली आहेत. आता आपण ऑमलेट घालायला सुरुवात करूया. पॅन पण तापलेला आहे. पॅनवर मी अर्धा चमचा तेल घालून ते पसरवलेलं आहे. आता आपण ऑम त्याच्यावर बॅटर घालूया.
आणि मस्त साईडने तेल किंवा तूप सोडून दोन्ही बाजूने आपण हे छान खरपूस असं बनवून घेऊयात. गरमागरम क्रिस्पी आणि बनवायला अतिशय साधं आणि सोपं असं आपलं हे टॉमेटो ऑमलेट तयार झालेलं आहे. तेव्हा तुम्ही हे नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडलं का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.